सर्व बोलत होते 4 नंबरला लागते ही ट्रेन. इकडचं वातावरण बघा. अरे काय वेगाचा पाऊस आलेला नवसारीमध्ये. तिकडून उतरले आणि पोलीसवाले आले. ठीक, कसं काय मंडळी, शुभ सकाळ. तुम्ही अगोदरची व्हिडिओ पाहिली असेल तर तुम्हाला माहितीच असेल मी सुरतला आलोय, आणि जर पाहिली नसेल तर अगोदरची व्हिडिओ जाऊन नक्कीच पहा. पण ही व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर हा तर रम्य अशी सकाळ आहे सुरतची. टॅरिसवरती आहे मी आता. कालच्या दिवसामध्ये कुठे जाता नाही आलं, रिलेटिव्ह मित्रपरिवार आहेत ना, त्यांना त्यांचीच गाठभेट झाली. आणि दुपारनंतर पाऊस पडायला लागला ना, तो काय थांबायचं नावच नाही. संध्याकाळपर्यंतच पडत होता पाऊस. कालच्या दिवसामध्ये काय जास्त एवढं असं इंटरेस्टिंग करता नाही आलं. आज आहे रविवार. आज आपला परतीचा प्रवास आहे दुपारनंतर. 4:15ची ट्रेन आहे. हे आमचे भुवड काका आलेत, मस्त तयार झाले. काका कुठे जायचं काय माहिती आहे तुम्हाला?
मनमाड मुरमाड का काय नाव आहे.
तिकडे जायचंय. काय आहे तिकडे कार्यक्रम?
वासुशांती.
वास्तुशांती. अच्छा, मला पण डिटेलमध्ये माहित नव्हता. आणि हा बघा, हा आहे सुरतचा व्ह्यू. पहिला असं ओपन ओपन प्लेस होता, आता सर्वांची घरं उंच उंच झालेत. तिकडे बघा चिमणीमधून दूर येतोय. कारखाने वगैरे आहेत ना इकडे काका खूप?
भरपूर.
साड्यांचे कारखाने,
कपड्यांचे.
कपड्यांचे. सर्वांची तयारी चालू आहे घरामध्ये. काका पण मस्तपैकी रेडी होऊन आलेत आणि मावशी पण आले. तर बाकीचे लोक तयार होतील, त्यानंतर मग निघूया आपण. चला, आपला मुंबईला जायचं सामान ठेवलंय इकोमध्ये आणि निघालोय दादा बरोबर. ही समोर लेंथ आहे ना, ती बस साठी सेपरेट ठेवले बस स्टॉपाला. अशी लेंथ आपल्याला पुण्याला पण पाहायला भेटते. मंडळी, सुरत मधील वलपाडला आलोय. या इथे मावशीचे रिलेटिव्ह आहेत, त्यांच्याकडे वास्तुशांतीचा प्रोग्राम होता, तर ते पण अटेंड करायचं होतं. आणि मावशी, काका आणि निमेश दादांनी घर पण घेतलंय, ते पाहण्यासाठी आलोय. मंडळी, ही असं टॅरेस आहे. खालचा व्ह्यू तुम्हाला दाखवला नाही, टॅरेसचाच पहिला दाखवते व्ह्यू. डायरेक्टली वरती झालो. सर्व आपली फॅमिली वरती आलेली, त्यांना शोधत शोधत वरती झालो. टॅरेसवरून असा व्ह्यू दिसतो, समोरचे घर सर्व. आता आईचा मुलगा अमन.
पहिल्या मजल्यावरती आपल्याला प्रशस्त असा हॉल पाहण्यासाठी मिळतो. बाल्कनी आहे, बाल्कनीतून असा व्ह्यू दिसतो. वास्तुशांतीचा प्रोग्राम चालू आहे, बहुतेक लोक राहायला आलेत. आणि इथे आहे बेडरूम, बेडरूम आणि वॉशरूम, इंग्लिश टॉयलेट आणि बेसिंग असं पहिल्या मजल्यावरती आपल्याला पाहायला मिळतं. मस्त अशी प्रॉपर्टी आहे. आणि इथे पण एक बाथरूम आहे. हे पहा. पहिला मजला आणि टेरेस आपण पाहिला. आता जाऊयात ग्राउंड फ्लोअरला. आता आपण आलोय ग्राउंड फ्लोअरवर. मावशा बसले तिथे, बातचीत चालू आहे त्यांची. हा किचन एरिया, इथे बेडरूम आणि इथे सामान वगैरे ठेवू शकतो. ओपन करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी सामान वगैरे ठेवू शकतो, कपडे वगैरे सुकत घालू शकतो. बाहेरून प्लॉटचा असा व्ह्यू आहे. सर्व प्लॉट असेच आहेत हे बघा. चला तर दुपारचे 1:45 झालेत. वास्तुशांती होती त्या ठिकाणी गेलेलो, जेवण वगैरे तिथे झालं. इको समोरच लावलेली आहे. इको मधून जायचं सुरत स्टेशनला. सुरतला आलोत मंडळी. वलपाड पासून किती ते अंतर आहे सुरतला येण्यासाठी. खूप आतमध्ये होतं ते, आता नाव पण नाही मला येत आहे. खूप आतमध्ये होतं. आलोय एकदाच सुरतला, जाऊन पहिले तिकीट काढून घेतो मी. स्टेशनवरती आलोय, गर्दी बघा किती आहे, जाम गर्दी आहे मरणाची. इंटरसिटी 4 नंबर प्लॅटफॉर्मला लागेल असं ऐकलंय मी. चाललोय 4 नंबर प्लॅटफॉर्मला. 2:50 झाले. धावपळ खूपच झाली स्टेशनला आल्यावरती. सर्व बोलत होते 4 नंबरला लागते ही ट्रेन. मी 4 नंबरला गेलो तर अनाउन्समेंट केली की 3 नंबरला लागते. मग 3 नंबरला येऊन मग पकडली ट्रेन. आता मावशीला पण बसायला भेटलाय. चला सुटली एकदाची ट्रेन. गाडीने आता वेग धरलाय. ठरल्याप्रमाणे 4:25 ला गाडी सुटली. उधना आलं, उधना. उधनावरनं पण एक सुटते एक्सप्रेस, पण ती 1 तास लेट जाते, त्यामुळे उधनाला आम्ही नाही आलो.
वातावरण बघा कसं झालंय, काळे कुट्ट ढग झाले, समोरून पाऊस येतोय. इकडचं वातावरण बघा, व्ह्यू मस्त दिसत होता ना. पाऊस येणार आहे जोराचा, बघा या इथे. झाला पाऊस चालू झाला, जोरात यायला लागला पाऊस आता.
कौन से भाषा में बोलूं? उनको कह सकते तो आप लोग
गर्दी वाढली आणि भांडणं चालू झालं.
आप जो बोल रहे हो ना, इसलिए मैं आपको बोल रही हूँ।
खूप जोराचा बाहेर पाऊस पडतोय, विंडो ब्लर झाली पूर्ण. अरे काय वेगाचा पाऊस आलेला नवसारीमध्ये. आता नवसारी क्रॉस केलाय, चालले गाडी आपली मुंबईच्या दिशेने. गाडी आली आता वापीला. वापीला उतरणारी पब्लिक खूप आहे बघा. स्टेशन या बाजूला आलंय, तर उतरायला नाही भेटलं म्हणून तिकडून उतरले आणि पोलीसवाले आले. पोलीसवाला बोलतो इथून का उतरला, सोडलं बिचाऱ्यांना. काय करणार, उतरायलाच नाही भेटत, एवढी गर्दी आहे एक्सप्रेस मध्ये. चला सुटले एक्सप्रेस वापीवरून. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा काय आहे, भन्नाट व्ह्यू वाटतोय. चला मंडळी, फायनली उतरलो गोरेगावला. या इथून फास्ट लोकल पकडून दादरला जाईन मी आणि सेंट्रलनी नाऊरला. बोरिवलीला फिरतोय आम्ही कधीचे. 7 नंबरची 5 नंबरला लावली फास्ट, 5 नंबरवरती आलो तर ती फास्ट पण निघून गेली आणि आता एसी लावले. ज्या ट्रेन गरजेच्या आहेत त्या ट्रेन येतच नाहीये, नको त्या ट्रेन येतात. एसी वगैरे कशाला सोडतात काय माहिती नाही. एकदम खाली लोकल आहे बघा. वाट बघतोय आता दुसऱ्या ट्रेनची. लॉंग रूटचा प्रवास करून आपण फायनली घरी आलोत. बोरिवलीला उतरलो, बोरिवलीवरनं आलो दादरला, दादरवरनं अंबरनाथ ट्रेन पकडली, स्लो लोकल होती ती. घरी येईपर्यंत 10:45 वाजले मला. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण खावण झालं आणि आता वाजले 11:30. व्हिडिओचा पण एंड करतो मी. कसा वाटला आपला ट्रॅव्हलिंग ब्लॉग नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.